करून दाखव.
काय बा? टाळ्या.
Hello, good evening. तर आता आम्ही आवरून चाललोय काजलच्या इथे, कारण त्यांचा बर्थडे आहे आज. आणि तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये. तर चला, त्यांचं घर पण दाखवतो आणि बर्थडे सेलिब्रेशन पण करू. चला, बघत राहा संपूर्ण ब्लॉग स्किप न करता. तर तुम्हाला थंबनेल टायटलवरून समजलं असेल की आज काजलचा बर्थडे आहे. तर तिकडे जाण्यासाठी निघालो होतो. त्या अगोदर केक घेण्यासाठी आलो होतो गोंदेश्वरमध्ये. तर इथे खूप छान केक भेटतात, फ्रेश असतात. तर इथे चॉकलेट फ्लेवरचा केक घेतला, त्यांचा फेवरेट. त्यानंतर ना तिकडे जाण्यासाठी निघालो. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग स्किप न करता. त्यांचं घर इथून जवळच आहे, 2 किलोमीटर. हाय, हॅलो, आम्ही आता काजल ताईच्या घरी चाललेलो आहे बर्थडेसाठी. इथे मस्त केक घेतलेला आहे.
सगळ्यांनी काळजी घ्या, नववा महिना चालू आहे, म्हणजे सप्टेंबर, हो, सप्टेंबर चालू आहे. सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर चालू आहे. सगळ्यांनी जर काळजी घ्या, नववा महिना चालू आहे म्हणजे सप्टेंबर चालू आहे. म्हणजे I love you, I love you, I love you. नाही मग उतर.
तुम्ही कुठे गेले? पावसामुळे.
निघ आता.
पोचलं काजलच्या इथे. चला घरामध्ये. आणि ताई फर्स्ट टाइम
बाहेर आहे हो. अहो, घराच्या बाहेर आहे.
हा, आम्ही आता घराच्या बाहेर आहे, चाललो.
दाजी आले म्हणा बाहेर.
तर आता आम्ही आलो होतो दिदीन त्यांच्या इथे. तर आज मी दिदीन त्यांच्या घरचं पहिल्यांदा शूट घेते, फर्स्ट टाईम. तर इथे त्यांचा हॉल होता. त्यानंतर ना शंभू मामा आणि ते सगळे बसलेले होते. त्यानंतर ना आम्ही किचनमध्ये गेलो. तर आई आधीच आलेल्या होत्या. खरं तर मीच येणार होते कारण स्वयंपाकासाठी, बट शंभू झोपलेला होता, त्यामुळे मग आई आल्या. तर आई आल्या तेव्हा त्यांचा स्वयंपाक सगळा रेडी झालेला होता. त्यानंतर ना इथे त्यांचं आवरून वगैरे बसलं होता. तर दीदी पण रेडी होऊन आल्या होता. Happy birthday. तर आता आम्ही चाललो होतो दिदीन त्यांच्या बेडरूममध्ये. तर वरती त्यांचे बेडरूम आहे, निखिल दादा, विकी दादा दोघांचेही. तर इथे हे आहे विक्की दादा, दिदींचे लहान दीर. तर त्यानंतर ना आम्ही आलो दिदीन त्यांच्या बेडरूममध्ये. तर हा आहे दिदीन त्यांचा बेडरूम. इथे आहे मेकअप आरसा. त्यानंतर ना शेजारीच कबड आहे स्लायडिंगचं. तर खूप छान आहे कबड, मला खूप आवडतं. त्याची प्राईस जी आहे 44,000 रुपीज आहे. तर इथे वेडिंगचा, प्री वेडिंगचा फोटो होता. त्यानंतर ना आम्ही सगळे मस्त गप्पा मारत बसलो वरती, कारण सगळं आवरून बसलेलो होतो. पप्पा येत होते अजून, तर त्यांचीच वाट बघत होतो.
तर या रूमच्या लेफ्ट साईडलाच विकेदादांचं रूम आहे. तर इथे त्यांचं काम चालू होतं. तर त्यानंतर ना पुढे लगेच बाल्कनी आहे. तर इथे त्यांचं काम चालू होतं बहुतेक. त्यानंतर ना इथे आम्ही आलो होतो बाल्कनीमध्ये. तर इथे ही आहे बाल्कनी गॅलरी. तर इथून सगळा व्ह्यू त्या दाखवत होता, तिथून काय काय दिसतं वगैरे. वरती टेरेस आहे. तर चला आता आपण खाली जाऊया बर्थडे सेलिब्रेट करायला. या आजी. पप्पी दे आता.
माझी घे. मी कोणाची आजी? तुझी ना?
निखिल दादा जोडीने बसायला लागलाय. तर ह्या दिदींच्या मोठ्या जाऊबाई आहे, तर त्यांनी ओवाळलं पहिल्यांदा.
बाबा त्याचा पोचा वाटा.
क्या ये सब? और क्या प्रूव क्या करना चाहती हो? ऐसे आके दिखा के क्या साबित करना चाहती हो?
इकडे शंभू, एक मिनिट इधर, एक मिनिट इकडे फक्त. धर ना तुला, बाय बडीशोप.
कभी नहीं बोलती है सच्चाई की देख।
नाही.
मेकअप करावा.
गलतफहमी तो हो सकती है, गलती तो हो सकती है, इंसानों से ही होती है।
तर दिदींच्या लग्नानंतरचा पहिला बड्डे होता, तर त्यांनी मस्त गोल्डचे कानातले बनवले होते दिदींसाठी, खूप मस्त होते. काय कॅन्डल कोणीच नाही आणले का?
साखर नाही का?
सर्व उलट केलं त्यांच्याकडे.
सगळं उलट केलं cake.
Birthday to you, happy birthday.
Kajal, happy birthday.
बाबा सांगून गेले आम्हाला काल बाबा.
बाबा एकदाच बोलले, तुम्ही सारखं सारखं बोलता.
काजा बाबा.
बाबांची आठवण येतील तुम्हाला त्याच्यामुळे.
फोटो घ्या.
शंभू, इकडे बघ दादा. तोंड बंद.
अरे, तोंडाला घालायचं.
तर बड्डेचं सेलिब्रेशन तर झालं होतं. त्यानंतर ना जेवण करायचं होतं, तरी ते ताटं रेडी करत होतो. तर पुढे पहिले माणसांना बसवलं होतं, जेंट्स पुढे हॉलमध्ये. त्यानंतर ना पुढे सगळ्यांना वाढून दिलं. त्यानंतर ना मग लेडीज बसला. तर खूप मस्त अशी भाजी झाली होती, आत्यांनीच बनवली होती, दिदींच्या सासूबाईंनी. तर खूप मस्त भाजी झाली होती. तर इथे सगळ्यांना वाढून दिलं, सगळ्यांनी मस्त असं जेवण केलं.
तर इथे भाजी गरम करायला ठेवली होती. त्याच साईडला शेवभाजी बनवली होती नॉनव्हेजवाल्यांना, म्हणजे आई आणि आदिताई ज्या आहेत तर त्या व्हेज खातात, म्हणजे नॉनव्हेज नाही खात, तर त्यांच्यासाठी श्रीखंड आणि शेवची भाजी होती. त्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी बसलो. काल दिदी नव्हत्या बसल्या, कारण त्यांची जाऊबाई येत होत्या अजून, त्यामुळे त्या नव्हत्या बसल्या. त्यानंतर मग जेवण झालं सगळ्यांचं. त्यानंतर मग आम्ही मस्त गप्पा मारत बसलो थोडा वेळ. ते शंभू. चला, स्कूलचं नेम सांगा दोघांनी पण. विद्या मंदिर. हा, तू सांग बाळा. बाय बाय कर नाही. डबा आहे बाळा आपला. चल, डबा घेऊन जा. चला, काय तू कुठे?
चप्पल आणली.
थांबा दीदी.
ए काजीताई, बोला. चाल.
येऊ का? जागा आहे? मांडीवर बसा.
जागा आहे ना.
कोण? मला काय गेली तरी किती क्लायंट आहे. बाटवडे तरी जायला टाइम लागत होता. तुला शिकवा पडतं.
केक पप्पी दे ना एक.
पप्पी द्या.
अरे अरे, तो ब्लॉग.
इकडची इकडची.
आता मी आलोय घरी. शंभूने न्यू टॉय. डॉगी आहे छोटासा, क्यूटसा.
तर आता मी आलो घरी. शंभूने न्यू टॉय आणलं, ते तुम्हाला दाखवत होता. डॉगी आणला छोटासा. नाव काय ठेवायचं याचं?
कुत्ता.
कुत्ता नाव, याचंच नाव कुत्ताच असतं ऑलरेडी. तू हा?
डॉट डॉट. डॉट.
डॉगच नाव असतं त्याला. तू सांग ना, एक नाव सुचव ना असं काहीतरी मस्त असं.
नाही ते ना माझ्या डॉग.
काय नाव? तर चला, आता आम्ही आलोत घरी. तर व्हिडिओचा एंड पण मी इथेच करते. शंभूने एक टॉय आणला होता, तो तुम्हाला दाखवत होता, तर मस्त होता, डॉगी होता. त्यानंतर न कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.